भारतीय जनता पार्टीचे गटनेते देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेताच भारतीय जनता पार्टीच्या वतीने वस्त्रनगरी इचलकरंजीसह विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भाग आणि शहरातील एकतीस प्रभागात एकाच वेळी जल्लोषात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तर शहरातून मोटरसायकल रॅली काढत भाजपा शहर कार्यालयात मिठाई वाटप आणि फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीचा संपूर्ण राज्यभरात सुपडासाफ केला. या यशात सिंहाचा वाटा असलेले देवेंद्र फडणवीस यांची भाजपा गटनेता म्हणून निवड करत त्यांची तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून घोषणा करण्यात आली. त्यांच्या निवडीनंतर राज्यभरात जल्लोषाचे वातावरण होते. तर गुरुवारी सायंकाळी मुंबईत आझाद मैदान येथे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहरच्या वतीने मतदारसंघातील चंदूर, कबनूर, कोरोची, तारदाळ, खोतवाडी आणि इचलकरंजी शहरातील संपूर्ण एकतीस प्रभागात एकाच वेळी अनोख्या पद्धतीने जल्लोष साजरा करण्यात आला. त्यानंतर सर्व बूथ प्रमुख व पदाधिकाऱ्यांनी भाजपा शहर कार्यालयात एकत्र जमून शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, ताराराणीचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांच्यासह महायुतीतील घटक पक्षाच्या प्रतिनिधींनी मिठाई वाटप करत आनंदोत्सव साजरा केला. विशेष म्हणजे प्रत्येक भागात केलेल्या जल्लोषाचे मोबाईल व्हिडिओ चित्रीकरण करून त्यांचे भाजपाच्या सोशल मीडियावरून लाईव्ह प्रदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर शहर कार्यालयापासून महात्मा गांधी पुतळा चौकापर्यंत मोटरसायकल रॅली काढण्यात आली. त्या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा करताना मिठाई वाटप करण्यात आली.